रामकृष्ण हरी. आज 6 जुलै 2025 रविवार. आज अतिशय पुण्यपावन असा दिवस आहे. आज त्या पंढरीची वारी, विठ्ठल रखुमाईची वारी आहे आणि त्यानिमित्त आज सर्व मयूरवृत्ताचे जे रसिक आहेत, वाचक आहेत, त्या सर्वांना त्या विठ्ठलाच्या चरणी आपण सर्व वंदन करूया आणि आषाढीनिमित्त सर्व भक्तांना आपण शुभेच्छा देऊया. आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने हा माझा प्रस्तावित संवेदना नावाचा काव्यसंग्रह आहे. या संवेदना काव्यसंग्रहामध्ये पंढरीच्या पांडुरंगावर मी एक कविता केलेली आहे आणि ती कविता मी आपल्यापुढे सादर करतोय. कवितेचं नाव आहे वारी. थोडंसं एका शब्दात निरूपण करतो. आज आपण पंढरीच्या वारीला जरी जाऊ शकलो नाही, परंतु या कवितेच्या रूपानं तुम्हाला आपण पंढरीपर्यंत त्या विठुरायाचं दर्शन घडवतो. कवितेचे शब्द आहेत पुढीलप्रमाणे. सावळ्या विठ्ठला कशी करू वारी, भाकरीचा भुकेला राबतो शेतावरी, मात्र तुला सर्वे जगाची चिंता सारी, मात्र तुला सर्वे जगाची चिंता सारी, माय माझी रुक्मिणी खंत करी उरी, माय माझी रुक्मिणी खंत करी उरी. रूप तुझे काळे निर्मळ चंद्रभागे परी, रूप तुझे काळे निर्मळ चंद्रभागे परी, जळती जाळमटे अंतरीची सारी. म्हणती लोक दिवा लावा मंदिरी, म्हणती लोक दिवा लावा मंदिरी, जाईल उजेड सर्व भूमीवरी. खरं सांग देवा, खरं सांग देवा, उजेडाची गरज कोणाला, खरं सांग देवा, उजेडाची गरज कोणाला, माणसाच्या मनातील अंधार का दूर झाला, माणसाच्या मनातील अंधार का दूर झाला. धर्म मार्तंडाचा बाजार भरला, धर्म मार्तंडाचा बाजार भरला, जो तो निघाला झोळी भरण्याला, जो तो निघाला झोळी भरण्याला. खरं सांग देवा तुला पैसा अडका पाहिजे, खरं सांग देवा तुला पैसा अडका पाहिजे, फाटलं लुगडं माझ्या रुक्मिणीचे, फाटलं लुगडं माझ्या रुक्मिणीचे, तिला मात्र शिवाया पाहिजे, त्याला मात्र शिवायला पाहिजे. तुझी पूजा कराया येती सत्तेचे पारधी, तुझी पूजा कराया येती सत्तेचे पारधी, नाव तुझे घेऊन कुणब्याला फाशी देती, नाव तुझे घेऊन कुणब्याला फाशी देती. देवा तुला कसे दिसत नाही रे हे पापी, देवा तुला कसे दिसत नाही रे हे पापी, देवा नको तुझे आम्हा काही, देवा तुझे नको आम्हा काही, रूप तुझे पाहून मन हलके होई, रूप तुझे पाहून मन हलके होई. साऱ्या विश्वाची चिंता तुला, साऱ्या विश्वाची चिंता तुला, कशी वर्णू तुझी थोरवी, कशी वर्णू तुझी थोरवी. पाहता वाट पाखरांचे डोळे तुझे पाणवती, पाहता वाट पाखरांची डोळे तुझे पाणवती. आणि पंढरीच्या विठुराया अशी तुझी आषाढीची वारी, पंढरीच्या विठुराया अशी तुझी आषाढीची वारी. भक्तांचाच सागर वाहे तुझ्या मात्रदारी, भक्तांचाच सागर वाहे तुझ्या मात्रदारी. रामकृष्ण हरी माऊली.